नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत बालपणीच्या मिरच्या. माझ्या मुलांची खूप इच्छा होती, त्यांनी यूट्यूबला एक व्हिडिओ बघितला आणि त्यांना असं वाटत होतं की मम्मी तूही आम्हाला हा एक पदार्थ बनवून दाखव. त्यामुळे आज मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. चला तर बघूया कसा वाटतो. एक वाटी तांदळाचं पीठ, बारीक रवा, त्यानंतर इथे लाल आणि हिरवा colour घेतलेला आहे आणि तो आता आपण मिक्स करायचा. मी इथे दुसरं एक छोटं बाउल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे तांदळाचं सर्व पीठ मिक्स करणार आहे. त्यामध्ये मिक्स करताना थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडासा रवा घातलेला आहे आणि हे पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करायचं आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त पातळही करायचं नाही, कारण त्यामध्ये पाणी घातल्यानंतर हे जर पातळ झालं तर त्याला अजून पाणी सुटतं आणि पीठ थोडं पातळ होतं आणि आपल्याला तळणीसाठी जास्त पातळ पीठ नको आहे, त्यामुळे हे थोडंसं घट्ट असंच मळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पूर्ण असा गोळा तयार झाला पाहिजे. बघा, असा छान घट्टसर असा गोळा तयार झाला पाहिजेत, कारण आपल्याला तळणीचे पदार्थ करायचे असेल तर पातळ नको आहे, कारण ते तेलामध्ये गेलं तर त्याची फुटण्याची किंवा त्यामध्ये जास्त तेल जाण्याची शक्यता असते. आता ह्या पिठाचे आपल्याला दोन पार्ट करून घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे असेच दोन पार्ट करून घ्या. आता ह्या पिठामध्ये आपल्याला थोडंसं अजून मिक्स करून एकजीव करायचं आहे हातावरती. आणि हे जे आपण एक वेगवेगळे गोळे करून घेतलेले आहेत पिठाचे दोन भागमध्ये, त्यामध्ये एक चम्मच थोडंसं तेल घालायचं आहे, कारण तेलाने हे पीठ इथे छान मुरेल. काय असतं ना की आपण कुठलाही पदार्थ किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ करणार असो, त्यामध्ये आपण थोडंसं मोहन घालतोच, त्याचप्रमाणे ते तेल घालायचं. आणि त्यानंतर इथे मी हा खायचा colour घेतलेला आहे लाल कलरमध्ये. हा पावडर बेसमध्ये मिळतो, लिक्विड बेसमध्ये सुद्धा मिळतो. माझ्याकडे लिक्विड बेसमध्ये अवेलेबल होता, त्यामुळे मी तो इथे मिक्स केलेला आहे. आणि हा असाच पिठावरतीच टाकून आपल्या हाताने व्यवस्थित छान त्याला मळून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला दुसरासुद्धा जो भाग आपण पिठाचा काढून ठेवला होता त्यालासुद्धा हिरव्या कलरमध्ये आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि ह्या पिठामध्ये सुद्धा एक चम्मच मी आधी तेल घातलेलं आहे आणि हे तेल पूर्ण पिठामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे. थोडं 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 असं मळून घ्यायचं आणि हे पीठ पातळ करायचं नाही. आणि त्यामध्ये परत मी ते ग्रीन कलरचा हा colour टाकून हे पीठ पुन्हा एकत्र मिक्स करत आहे. colour इथं थोडा कमी झाला, त्यामुळे मी पुन्हा इथं colour घेतला आणि तोही थोडा थोडा करून पूर्ण पिठामध्ये मिक्स केलेला आहे. ही रेसिपी ना खरं तर बालपणीची आठवण आपल्याला करून देते, कारण म्हणजे 2000 ते 2006-7पर्यंत तरी बऱ्याच जणांना आठवत असेल की दुकानामध्येही 1 रुपयाला किंवा 50 पैशाला ही मिरची त्यावेळेस मिळत होती. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर सगळ्यांना आपल्या बालपणीच्या आठवणी तयार होतील. बघा, दोन्हीही आपले colour मिक्स झालेले आहेत आणि असे छोटे छोटे त्याचे गोळे करून त्याचं एक असं छोटे छोटेच गोळे करून त्याला हे करायचं आहे आणि असं लांबून थोडंसं पातळ लांब लचक असं पातळ भाग बनवून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला इथे चाकूने कट करायचा आहे. असे छोटे छोट्या पीसमध्ये कट करायचं आणि त्याला हातावरती असा मिरचीचा शेप द्यायचा. जशी आपल्या घरामध्ये ग्रीन कलरची मिरची असते, जी ताजी ताजी असते, तिला कसा शेप असतो, समोरून थोडंसं बारीक, देठाला बारीक असतं, समोरचा भागसुद्धा बारीक असतो आणि मधील भाग असा फुगीर असतो. अशा प्रकारचे आपल्याला ह्या मिरचीला आकार द्यायचा आहे आपल्या ओरिजिनल मिरचीसारखा. आणि खरं सांगते, हा प्रकार करताना ना एवढा आनंद होत होता ना की ही खरंच बालपणीची आठवण खरंच ताजी झाली. आपल्याला सर्व पिठाचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आणि अशा मिरच्या ह्या आपल्याला मिरचीच्या शेपमध्येच ह्या पिठाला मिरचीचा शेप देऊनच इथे साईडला ठेवायचा आहे. मी पूर्ण नाही दाखवणार कारण व्हिडिओ आपला खूप मोठा होईल, त्यामुळे मी इथे कन्वर्ट केलेला आहे स्मॉलमध्येच. आत्ता मी इथे रेड कलरच्या दाखवल्या, त्याचप्रमाणे मी इथे ग्रीन कलरच्या सुद्धा मिरची कशी बनवायची हेही दाखवलेलं आहे. आणि याचासुद्धा आपल्या हातावरतीच आकार बनवायचा आहे. आपण मिरचीचा आकार जो ओरिजिनल आहे त्या टाईपमध्ये. तुम्हीसुद्धा हा प्रयत्न करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. रेसिपी बघता क्षणी असं वाटेल की खरंच आपण ही रेसिपी बघायला पाहिजे. आणि ही मिरची बनवतानाच मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं आणि तेलसुद्धा बघा आपल्या इथे खूप छान प्रकारे गरम झालेलं आहे. आणि यामध्ये आपण एक एक अशी मिरची सोडून घेऊयात. सर्वात आधी मी इथे रेड कलरची मिरची फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकताय खरंच तेल खूप छान गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा एकदम मीडियम आहे, कारण ऑलरेडी तेल पूर्ण तापलेलं होतं. आणि ज्यावेळेस हे तेल पूर्ण तापलेलं असेल ना आणि मीडियम असेल तरच कुठलाही तळणीचा पदार्थ असेल तो बाहेरून जेवढा तळला जाईल त्यापेक्षाही तो आतूनसुद्धा तळायला पाहिजे, म्हणजे तो शिजून निघायला पाहिजे. मुलांची तर एवढी एक्साइटमेंट वाढली होती ना की ह्या खरंच लागतील कशा, कारण त्यांनी थोडंसं पीठ खाल्लं ना तर त्यावेळेस त्यांना वाटलं की हा वेगळंच काहीतरी आहे, साधं पीठ लागते. पण ज्यावेळेस पूर्ण रेसिपी तयार होईल त्यावेळेस त्यांना खरंच खूप आवडेल. आणि तुम्हीसुद्धा हा प्रकार खरंच नक्की ट्राय करा, सर्वांना आवडेल. आत्ता तर म्हटलं तर आत्ताच्या ह्याच्यामध्ये हे प्रकार खायला मिळतच नाही आहे दुकानामध्ये. ही खरंच बालपणीची आठवणच आहे की आत्ता आपली लाल मिरची तळून झालेली आहे. त्यानंतर आपण इथे हिरवी मिरची टाकून तीही छान मस्त कुरकुरीत तळून घेऊयात. आणि हे तळून घेतानाच मी एक वाटी इथे साखरसुद्धा काढून ठेवली होती, पण सुरुवातीला हे तळून झालं कीच मी इथे दुसऱ्या पॅनमध्ये एक वाटी साखर आणि त्यामध्ये ती साखर भिजल एवढंच पाणी घातलेलं आहे. तुम्ही अंदाज करू नका, जेवढं प्रमाण दाखवलं आहे त्याचप्रमाणे करा, कारण आपल्याला साखर इथे पाक करायचं नाही, क्रिस्टलाइज साखर बनवायची आहे. त्यामुळे साखरमध्ये जास्त पाणी न घालता तुम्ही साखर भिजेल एवढंच पाणी घाला, कारण हे साखरेचा आपल्याला पाक बनवायचा नाही, तर साखर इथे आपल्याला क्रिस्टलाइज बनवायची आहे. आणि ह्या मिरच्या टाकल्यानंतर पूर्ण मिरची त्या साखरेमध्ये क्रिस्टलाइज झाली पाहिजेत, म्हणजे जी क्रिस्टलाइज झालेली साखर आहे ना ती पूर्ण मिरचीला लागायला पाहिजे. एक 5 मिनटामध्ये पूर्ण साखर इथे आपली वितळून होईल आणि ही सारखं हलवत राहायची. पण माझे दोन्ही गॅस चालू होते, इकडे मिरची तळणं चालू होती आणि इकडे साखरही मी क्रिस्टलाइज होण्यासाठी ठेवलेली होती. आणि हे सारखं सारखं हलवत राहायचं, साखर आपली खाली चिटकायला नको. आणि पाणीसुद्धा हे जेवढं साखर घेतली तेवढंच पाणी घालायचं आहे. थोडक्यात म्हटलं तर पाणी फक्त साखर भिजेल एवढंच तुम्ही घाला, त्यापेक्षा जास्त पाणी घालू नका. कारण काय होईल की जास्त पाणी घातलं ना तर साखर तर पूर्ण भिजेल पण तो पाक होईल, ते क्रिस्टलाइज होणार नाहीत. त्यामुळे साखर जेवढी भिजेल एवढंच तुम्ही पाणी घाला. आणि इथे मी ह्या तळलेल्या मिरच्या आहेत. आता बघा आपला हा पाक थोडा घट्ट झालेला आहे, जास्त पातळ दिसत नाही, कारण मी इथे पाणी थोडंच घातलं होतं, त्यामुळे त्याला बबल्स खूप छान येतात. बबल्स येतात म्हणजे थोडक्यात ती साखर अशी घट्ट होतात, म्हणजे क्रिस्टलाइज होण्यास सुरुवात होते. आता यामध्येच बघा तुम्ही खूप छान त्याला बबल्स आलेले आहेत आणि यामध्ये मी आता ही सर्व मिरची टाकलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ही मिरची टाकल्यानंतर सुद्धा कंटिन्यू असं सतत हलवत राहायचं की तो पाक जळायला नाही पाहिजेत किंवा आपल्या कढईला किंवा तुम्ही पातेल्यात करत असेल तर पातेल्याला तो खाली चिटकला नाही पाहिजे, कारण तो जर खाली चिटकला तर आपल्या मिरच्यांचं म्हणजे पूर्ण केलेली मेहनतच वाया जाईल. त्यामुळे गॅसची फ्लेम थोडी कमी ठेवा आणि हे सतत हलवत राहा. तुम्ही बघू शकताय मिरची ही आपली पूर्णपणे त्यामध्ये डीप झालेली आहे, साखर थोडी थोडी क्रिस्टलाइज होती. आणि बघा पूर्ण पाक जो आहे तो पूर्ण पाक कवर झालेला आहे, म्हणजे पाकच राहिला नाही आहे, साखर तयार झालेली आहे. जी आपण साखर पाण्यामध्ये विरघळली, त्याला पाक केला आणि पुन्हा त्या पाकातनंच ती साखर तयार झाली, त्यालाच क्रिस्टलाइज म्हणतात. म्हणजे आपण ज्यावेळेस बालुशाही पण करतो किंवा बालुशाही बाहेरनं आणतो ना, त्यावरती सुद्धा साखरेचा असा थर असतो, त्यालाच क्रिस्टलाइज साखर असे म्हणतात. तुम्ही बघू शकताय बघता क्षणी मुलांना तर खाण्याची एवढी म्हणजे उत्सुकता झाली ना की हे वाव खूपच भारी वाटतंय, कधी खायचंय कधी खायचंय, अजून बनवणंसुद्धा झालं नव्हतं तरी मुलांना हा प्रश्न पडू लागला की खाताना किती भारी वाटेल.
माझी मुलगी तर म्हटली, मम्मा तुमच्या वेळेस तर काय काय भारी होतं ना खायला, आता तर असं काहीच भेटत नाही आहे. म्हणून मी हा तिच्यासाठी छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हा सर्वांना हा नक्कीच आवडेल. तुम्हीसुद्धा हा प्रयत्न नक्कीच करून बघा आणि बालपणीच्या आठवणी ताज्या करा. बघा खूप छान पद्धतीने आपली मिरची क्रिस्टलाइज झालेली आहे. ते छान पद्धतीने आपल्या ह्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आपण एक छोटंसं ट्राय करून बघूया की कशा झालेल्या आहेत. मस्त छान क्रिस्पी झालेलं आहे.